हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि चला, आता शिकी एक झाली तळायची. मस्त अशा करंजी चालत करायच्या छानपैकी. इथं मी तेल नितळाय ठेवलंय, पाच सहा तळ्यात इथं. पण
तू ही शिल्लक ठेवत नाही होय.
हाय की.
मुडा पाहायचं तोंड वरचं शिल्लक खालचं बाकराच्या आणि तोंडाच्या मध्ये दाबायचं.
खाऱ्या खाऱ्यासारखं व्हायला असं. खारीगत छान अशा मस्तपैकी. आणि ह्या करंज्या छान लागतात खायला. एक माणूस एका टायमाला पाच सहा म्हणलं तरी खाते आणि गरम गरम तर किती खातं अंदाजच कळत नाही. मला तर कसलीच करंजी आवडत नव्हती, मी माहेरी होती तेव्हा, कारण की आम्ही तसल्याच करायचो, तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या कुटाच्या, भाकराच्या नाहीच. भाकराच्या खाऊच वाटत नाहीत तसल्या करंज्या. पण आता आता लय भारी मस्तपैकी लागतात. पुड्याच्या करंज्या म्हणतात ना ह्याला, छान अशा साट्याच्या पुड्याच्या नाव आहे त्याचं. तर चाललंय छान असं तळायचं. आलो काल शॉपिंग करून आलो, नंतर न चकली केली, नंतर न बेत केला थोडासा, नंतर आता करंज्या. करंज्या तुम्ही म्हणसान तर मामाला द्यायच्या इथं. आई चालल्यात आज, चाललाय का वरकुट्याला चालल्यात इथं.
हम्म.
तर करंज्या घेऊन जाते मस्तपैकी.
मोठ्या दिसतात ना लय.
हा, छान आहेत अशा.
दिसाय चांगल्या नाही दिसत, पण खायला छान लागतात.
खाया चांगल्या लागतात.
खाया छान लागते.
लय मऊ होतात अशा.
नाही, छान दिसतेत की अजून कसल्या दिसल्या पाहिजे तर.
थोडे मोठे मोठे केले आम्ही.
असू दे.
कुरकुरीत कुरकुरीत मोठ्या छान.
मोठे लय बी बारके नाही तर गोड दिसत.
आणि एक जरी तुम्हाला करंजीचा वैशिष्ट्य गुण पण सांगती, ही तेल फ्रेश आहे आज, चांगलं ताजं ओतलंय, पण एक जरी करंजी फुटली ना तरी सगळ्या करंज्याला हो का असं चिटाकतं.
ते लाट्या केल्यात त्या साट्या लावून.
पण असू द्या. हा, त्या दिवशी आम्ही केलत्या, पण थोड्या पाहुण्या रावळ्यांना दिल्या, आजी आजोबांना दिल्या तिकडं.
अशा मोठ्या होत्या ते जास्त.
तिशी करंजे करायला टाइम नव्हता, पण भाऊला द्यायच्या होत्या म्हणून केलं त्या.
हा, भाऊला आजीला दिल्या दिवाळी आणि आत्याला तिकडं नेली.
दिवाळी.
आणि आता मग आम्हाला खायला, मामाला, ताईंला, सगळ्यांना म्हणलं उली उली करंजाच तेवढ्या आमच्या राहिल्या. बाकीची सगळी दिवाळी भरपूर केली, ती खाल्ली, संपली, विकली, सगळं झालं.
दिवाळी झाल्यावर दिवाळी खायला छान वाटतं.
हा, आणि आता पण 2-3 ऑर्डर येऊन पडल्या इथं. आता पण तुम्हाला बनवून देऊ आम्ही चिवडा, लाडू, शंकरपाळी, जी काय असतं ती.
मी तर गुलाबजामचा खावा नेऊन ठेवलाय.
<laughs>
सगळं सामान दिवाळीचं सगळं नेलंय, फक्त चिवडा आणि लाडू झाले आमचं. अजून हे नाही झालं, बाकरा ह्याचं करंजीचं सारण नाही केलं, करंजा नाहीत केल्या, शंकरपाळी नाही केली. आता घरी गेल्यावर गुलाबजाम, शंकरपाळी, करंजी, कापण्या सगळं करायचं.
सगळं करायचं होतं खायला मस्त पैकी.
पहिल्याच गाण्याला फुटली करंजी.
हम्म.
चाललंय तेलात 4-5 4-5 टाकून तळायचे छान अशा.
हम्म.
मस्तपैकी जेवण करायचंय, पण म्हणलं अगोदर कपडे धुवायच्यात, करंज्या तळून घ्यावात करून छान अशा. भरपूर येत अजून, डायरेक्ट 1 किलो पीठ मळलं होतं.
होतं का टिपा?
ही दादाची माणसं गेली औषध.
चला तर झाल्या छान अशा. मला काय त्या करंज्या येत नाही, तर आपण नुसतं गोल चपाती लाटली, त्याला साटा लावला भरपूर आणि गोल गोल केलं आणि कापून दिलं हो काही
तोंडाला हे ठेवायचं म्हणजे उमालत्यात बरोबर.
हम्म.
भाकरवडी. हे असं भाकरवडीसारखं कापून दिलं, ह्याच्यात साट्याचं पीठ लावलेलं आहे. आणि ह्या अशीच बॉक्स बॉक्स असतो ना तसा लाटायची आणि तशीच भरून तशीच तळायची. तर ती चालल्यात तळायचे करायचे. दरवर्षी आम्ही ह्या ताई आल्यावरतीच करतो, हाय का नाही? <laughs> अश्विन ताई, रेश्मा ताई दोघी आल्या ना मगच करतो.
मला कटाळा आलता म्हणून मी माझ्या घरच्या सुद्धा नाही केल्या.
<laughs> आणि इथे येऊन वहिनीनी कामाला लावलंय म्हणते, हे आल्यावरच करतो. त्याला 2-3 माणसं असल्यावर मग काना काना उरकतात असं आहे ना.
नाही, घरी मी अनुष्का आम्ही दोघी करतो, चिवी करतो.
हम्म हम्म. तर
वेळ लागत नाही फक्त ह्याला जास्त.
पटकन ती काय होतं, <laughs>
त्या साच्यातल्या करंज्याला भरायचं सांडायचं, भरायचं सांडायचं, ते साच्यात एवढंच राहतं आणि करंज्याच्या डबल ती बाहेर कापूनच निघतं.
बाकीचं निघतं. तर बघा तेल पण हो का असं नितळत आहे छान खाली हो का, म्हणजे तेलकट पण होत नाहीत अशा करंजा. आमचं कुठलेच पदार्थ तेलकट नसतात, शंकरपाळ्या जरी असल्या तरी अशाच करतो.
काय छान लागतंय का शुभ्रा?
कशी केली आत्यानी? आ?
तू केली आहे.
मी केली होय.
आणि ती कोण करतं या?
ती आत्याच भरती की, मेन काम आत्याच करती की, मी नुसतं मस्तपैकी तळती या.
हम्म? काय म्हणती काय माहिती, हळूहळू हळूहळू.
या म्हणावं सगळेजण करंजी खायला मस्त अशी दिवाळी. हा सांग की शुभ्रा, गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
लाडू तर लय छान झाले ते तुमचं लाडू.
हा लाडू तर ताय म्हणल्या कळी कोणी चुरली वहिनी.
मी मिक्सर मध्ये फिरवली का काय, इतकं बारीक कसं झालंय?
नाही, आम्ही नाही मिस्करमध्ये घालत, गरम गरम लगेच चुरायचं, तेलातनं काढलं की चुरतो आम्ही.
ती ती हे असतं ना तेलातनं काढलं की हाताला असं लाल करत होतो, पण लगेचच असं चोळलं का नाही एक नंबर लाडू होते तर लय भारी.
आणि तसं पेड्यासारखंच लाडू झाले ते खूप.
दुसरा पेढाच. आणि हाताने कळी चुरली ना लाडू मऊ होते तर
त्याच्यापेक्षा पहिलं तर लय भारी.
आणि हो का, असं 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 जरी केलं तरी हो का लगेच.
फुटते ते.
त्याला गरजच नाही फोडायची. मी एक व्हिडिओ इंस्टा बघितलेला, बहिणीने केला लाडू हाकुड्याने असं फुटतोय तरी फुटा नाही तर. नाही, सगळी दिवाळी छान असती मस्त पैकी चमचमीत. ती करताना छान झाल्यात मऊ. कळी पण छान चोरली आणि त्याला पाक पण भरपूर आईचा चांगला पाक असतो ना.
आमची थोडी मोठी राहिलेली अनुष्काने ह्याने केलं.
आईचं सगळं चांगलं असतं आणि आजारी पडली की म्हणते मी ना.
चला मस्त अशी हो का ताटली भरून करंजा झाल्या, अजून भरपूर आहेत, असा ढीग लागणार आहे. छान अशा इकडं पण झाकून ठेवलेल्या आहेत थोड्या. झाकून ठेवल्या ना म्हणजे कडक होत नाही तर मऊ राहते. तर तिकडं परत चकली केलेली रातच्याला आपल्याला दावा राती केलेली मस्त अशी
कशी लाटायची?
चमचमीत. दाबा की त्याला आधी मधनं दाबून पांगवा, ती पातळ शेवटचं राहिलं सगळं लागलेलं आहे.
अगं शुभ्रा,
दाबायला एवढंच आहे, बोटा एवढंच आहे.
आणा इकडं मी दाबून.
शुभ्रा, अनुष्का, करंजी खायला ये.
काय?
क्लिअर आवाजातच म्हणली.
हाक मारत होती तुला किती वेळ.
चिव रुसली, रुसली चिव, रुसवा काढतीस जा. रुसली चिव, रुसवा काढतीस जा.
चिवणीला हानती वय तू.
आणि चिवीचं तर लय ध्यान होतं.
झोपेत सुद्धा म्हणते चिवणी हाण नको की अगं. आणि परवा दिवशी राती, आणि परवा दिवशी रातची आणू हाय का, आणू हाय का, झोपली का अगं, झोपू नको, उठकी जाडून काढ, उठकी.
कवा?
झोपेतच म्हणत होती पोरगी.
आणि सकाळी बाहेर उठून आलं की म्हणजे चिवी गेली होय, लाईट गेली.
जा जा, चिवला उठव जा, चिवीला. शुभ्रा जा.
सारण थोडंच केलंय तुम्ही, परत करणार आहे? नाही करणार आहे.
बस एवढंच.
का?
बस की किती खाता? करायचं खाऊ वाटलं तर परत ना अजून त्याला काय तर.
सारण असल्यावर करता येतं हो.